नमस्कार, राम राम, शुभ सकाळ. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवाचे पुनश्च एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून <clears throat> खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी नाशिक जिल्ह्यातून सद्यस्थितीला काय परिस्थिती ताजी बनत आहे, तर या संदर्भात व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये कांदा कुठपर्यंत दर जाताना दिसत आहे तेही बघूया. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक करा. मित्रांनो, सद्यस्थितीचा विचार केला तर जिल्ह्यात अवघ्या पाच बाजार समित्यामध्येच लिलाव सध्या सुरू आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात पाच बाजार समित्यामध्येच लिलाव सुरू आहे. लेवी संदर्भात व्यापारी आपल्या भूमिकेवर ठाम असून गुरुवारी दिनांक अठरा देखील जिल्ह्यातील पंधरापैकी दहा बाजार समित्या व्यवहार ठप्प होते. बाजार समित्याच्या आवाराबाहेर पणन विभागाने बाजार समितीची कुठलीही परवानगी न घेता व्यापारी संघटना पुरस्कृत बारा ठिकाणी कृषी मालाचा लिलाव सुरू आहे. हा लिलाव बेकायदेशीर असल्याने त्याची सहकार विभागामार्फत चौकशी सुरू आहे. या चौकशीनंतर पाच बाजार समितीमधील व्यापाऱ्यांनी माघार घेत बाजार समितीमधील लिलावात प्रत्यक्ष सहभाग घेण्यास सुरुवात केली आहे. पण उर्वरित बाजार समितीमधील व्यापारी मात्र प्रच आपल्या भूमिकेवरती ठाम आहे. कृषी मालाच्या खरेदी विक्रीवेळी आकारल्या जाणाऱ्या हमाली, तोलाई, वाराई वसुलीचा वाद अनेक वर्षापासून सुरू आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी प्रचलित पद्धतीने हमाली, तोलाई आणि वाराई कपात करावी आणि लिलाव सुरू करण्याची सूचना केली. मात्र त्यांच्या सूचनेस केराची टोपली दाखवण्यात आली आहे. खाजगी जागेवरचा लिलाव बंद झाला आहे. लासलगाव, नाशिक, दिंडोरी, नामपूर व घोटी या बा पाच बाजार समित्यामध्ये लिलाव सुरू होता. तर पिंपळगाव, येवला, मालेगाव, मनमाड, नांदगाव, सटाणा, कळवण, सिन्नर व देवळा या बाजार समित्यामधील लिलाव सध्या आपल्याला बंद असल्याचेच बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत हा वाद शांत होत नाही तोपर्यंत कांद्यासाठी कुठेतरी अनुकूल बातमी येताना दिसत नाही असेच चित्र आहे. शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीला कांदा बाजारभावाचा विचार केला तर लोकल कांदा, उन्हाळी कांदा, त्याचबरोबर जे काही पांढरा कांदा असेल, लाल कांदा असेल, वेगवेगळा दर मिळताना दिसत आहे. अगदी एक हजारपासून तर दोन हजार रुपये हा जास्तीत जास्तीचा दर मिळताना दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या. धन्यवाद.